लाडक्या बहिणींनो, जानेवारी हप्ता आला नाही. तुम्ही इथे बघू शकता, आता आपल्या बऱ्याच लाभार्थ्यांना आता जानेवारी हप्त्याची आतुरता लागली आहे, कारण की जानेवारी हप्ता कधी येणार तुम्हाला सांगतो, नेमका कधी येणार, नेमकं कारण काय, हप्ता रिलीज होत का नाही, जी आर का येत नाही, संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की लाडक्या बहिणींनो आता जे आहे आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी येणार आहे तर स सरळ सरळ मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या चॅनलवर तुमचे सर्वात अगोदर स्वागत आहे. चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळतील. लाडक्या बहिणींनो, जानेवारी महिन्याचा जो आहे सन्मान निधी कधी येतो, तर ज्या जो निर्गमित झाल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर याचा निधी हा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येतो. त्यासाठी मित्रांनो आता राज्यामध्ये अर्थमंत्री नाही, तुम्हाला माहिती आहे नेमकं बातमी काय आहे, नेमकं झालेलं काय आहे संपूर्ण तुम्हाला माहिती आहे. कारण की आता अर्थ अर्थमंत्री नसल्यामुळे हा आता तुम्हाला आता जी आर जो आहे निघणार नाही, कारण त्यांची मान्यता असल्याशिवाय हा जी आर निर्गमित होत नाही. कारण की अर्थमंत्र्यांचं जे आहे आता तुम्हाला इथं मान्यता लागते, कारण की अर्थमंत्रीच नाही तर जी आर नाही. कारण की अर्थमंत्री जेव्हा नेमणूक होईल तेव्हा अर्थमंत्री त्याला मान्यता देईल. मान्यता दिल्यानंतर त्या संदर्भात जी आरसुद्धा निर्गमित करण्यात येईल. जी आर निर्गमित केल्यानंतर जानेवारी महिन्याचा जो सन्मान निधी आहे सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना पैसे आले नाही, नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता असे सुद्धा लाडक्या बहिणींना हप्ता आता येणार नाही, कारण की त्यांची चौकशी झाल्याशिवाय ते पात्र ठरल्याशिवाय त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार नाही. तुम्हाला आधी सरळ कळलं असेल की आता अर्थमंत्री नसल्यामुळे जेव्हा अर्थमंत्री नेमणूक होईल, त्यांची मान्यता देण्यात येईल, त्यानंतर हा जी आर जो आहे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जी आर पैसे ट्रान्सफर करण्यास जी आर इथं निर्गमित होईल आणि दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे सन्मान निधी जमा होणार आहे. जेव्हा पण लवकरात लवकर जी आर निघेल त्यासाठी आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल आणि नेमका हप्ता कधी येणार त्यासाठी चॅनल तुम्ही जर नवीन आला असेल तर लाडक्या बहिणींनो त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.